आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल रोड, VITA. JEE, NEET, MHT CET साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. 11वी बॅच दिनांक 15 मे 2025 पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Udgiri कारखान्याचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते वनश्री माजी आमदार मोहनराव कदम आणि उदगिरी कारखान्याचे संस्थापक डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राहुलदादा कदम यांच्या संकल्पनेतून विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. पर्यावरण रक्षण व संवर्धनाची गरज ओळखून वनश्री माजी आमदार मोहनराव कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व नियोजनानुसार कारखाना स्थळावर जवळपास 10,000पेक्षा जास्त फळे, फुले, विविध शोभिवंत झाडांची लागवड करून त्यांचे संगोपन केलेलं आहे. यावर्षी वनश्री माजी आमदार मोहनराव कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त 15 जून रोजी 150 वृक्षारोपण करण्यात आलं असून कारखाना स्थळावर व कारखाना कॉलनी परिसरामध्ये या पावसाळ्यात 2000 झाडे लावण्यात येणार आहेत. तसेच वनश्री माजी आमदार मोहनदादा कदम व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त भारती ब्लड बँक SANGLI यांच्या सहकार्याने कारखाना स्थळावर रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. सदर रक्तदान शिबिरामध्ये कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून 150 रक्तदात्यांनी रक्तदान केले. अशा प्रकारे वृक्षारोपण व रक्तदान शिबिर आयोजित करून वाढदिवस साजरा करण्यात आला असल्याची माहिती कारखान्याचे पूर्णवेळ संचालक चंद्रकांत संपतराव गव्हाणे यांनी दिले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.